नमस्कार, मी सुवर्ण कट्टीमनी. The news plus चॅनलच्या बातमीपत्रात आपलं सर्वांचं स्वागत. सुरुवातीला एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
नाट्य आराधना सोलापूर आणि आणि कैलासवासी सिद्धा पाटील मूर्ती समिती आयोजित अश्विनी नाट्य मंदिर सोलापूर यांच्या संयुक्त विद्यमानं sangeet katyarkaljatghusli या नाटकाचं अभिवाचन आणि नाट्यगीतांचा बहारदार कार्यक्रम रविवारी 19 जानेवारी रोजी संध्याकाळी 6 वाजता हिराचंद नेमचंद वाचनालयाच्या किर्लोस्कर सभागृहामध्ये संपन्न झाला. या कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलनानं करण्यात आली. यावेळी विजय मराठे, रवींद्र मोकाशी, विकास किरपेकर या सर्व मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. डॉक्टर विकास किरपेकर आणि ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते तसंच नाट्यरसिक रवींद्र मोकाशी यांचा गौरव ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट विजय मराठे यांच्या अध्यक्षतेखाली आणि त्यांच्या शुभहस्ते सत्कार करून करण्यात आला. sangeet katyarkaljatghusli याचं लेखन पुरुषोत्तम दारवेकर, दिग्दर्शन श्रीमती शोभा बोल्ली यांनी केलं असून अभिवाचनामध्ये मंदार काळे, सुहास मार्डीकर, ममता बोल्ली, अमृत ढगे, प्रांजली मार्डीकर यांचा सहभाग होता. तर या नाटकातील सुमधुर अशी गाणी दीपक कलढोणे तसंच संध्या जोशी आणि शिरीष बोकील यांनी सादर केली.
तो फिर थोडी शक्कर खिला करो. <laughs> जरीना कुठे गेली? अगं, या हवेलीतला आपला पहिला दिवस हा. इन सबका मुंह मीठा करो बेटी. कुठे जरीना? कोण आहे ही मुलगी?
ओळखा बघू, कोण ही?
तुझी एखादी सहेली असेल.
सांग बाई उमा, तू कोणाची कोण?
या कार्यक्रमात संवादिनीवर संतोष कुलकर्णी तसंच तबल्यावर गुणेश दाते यांची साथ संगत लाभली. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन आणि निवेदन तृप्ती बापट यांनी केलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.